आणि आतापर्यंत बरेचसे या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा झाले आहे. बरेचशा सेवकांनी मोबाईल मध्ये टेप केला आहे, नाही का? मोबाईल मध्ये बरेचशा सेवकांनी टेप केला आहे. पण या ठिकाणी एक मी तर माझ्या मोबाईल मध्ये दादा टेपच होत नाही, कारण आपला लहानसा मोबाईल आहे, नाही का? पण अशा मोबाईल मध्ये टेप करा, याची चार्जिंग केव्हाही खराब होऊ शकते, याची चार्जिंग केव्हाही जाऊ शकते. याच्या व्यतिरिक्त आपल्याजवळ दुसरा एक मोबाईल आहे, त्या मोबाईल मध्ये टेप करा. दहीगाव या दहीगावच्या आपल्या बाबाच्या सेवकांनी एक वाक्य बोललं, ते कोणाच्या मोबाईल मध्ये टेप आहे? आहे का? कोणाच्या मोबाईल मध्ये तो वाक्य टेप केला तुम्ही ना? या ठिकाणी ते बोलले, खूप सुंदर बोलले ते वाक्य. कदाचित तो टेपच केलं नसेल तुम्ही ना,
नाही केला, पण राहता तर बोलत. हे मोबाईल वाले राहता तर बोलता, टेप केलाच नाही.
तो टेपच नाही केला तुम्ही ना,
करून राहिला पण तो नाही केला टेप.
कोणी स्टेजवर बोलू नका, त्यांचे मार्गदर्शन होऊ द्या.
नाही तो नाही टेप केला. महत्वाचा टेपच नाही करत आपण. जो आपल्या जीवनाला साथ देणाऱ्या ज्या काही गोष्टी बोलतात, परमेश्वराच्या कृपेने भगवान त्यांच्या मुखातून बोलवून देतो.
लाईट लावून.
पण त्यात ते आपण टेप नाही करत, ते नाही करत, ते वेगळंच टेप करतो. 1921 ला महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्या ठुबरीकर घराण्यात जन्म झाला आणि 1 जुलै 1926 ला त्या बुर्डे घराण्यामध्ये माझ्या वाराणसी आईचा जन्म झाला. हा देवाणघेवाण कशी असते, क्षीरसागर साहेब आता सांगून गेले, पती पत्नी यायचं कोणतं काम आहे म्हणून, नाही का? आणि त्या ठुबरीकर घराण्यामध्ये 1933 ला एक मकान विक्री केला, म्हणजे मकान घेतला. 1933 मध्ये मकान घेतला आणि 1938 ला माझ्या बाबा आईचा लग्न झाला. 1946 ला भगवत प्राप्तीला सुरुवात झाली आणि 25 ऑगस्ट 1948 ला भगवत प्राप्ती झाली. 1949 ला मानव धर्माची स्थापना झाली आणि 1984 ला मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत परमपूज्य परमात्मा एक मंडळामध्ये 7 अध्यक्ष झाले आणि 7 अध्यक्षाची कारकिर्दी 40 वर्ष 1 महिना झाली आहे. आजपर्यंत या 7 मार्गदर्शकांनी त्या मंडळात कार्य केले, यांची कारकिर्दी 40 वर्ष 1 महिना झालेली आहे. आज आपण आज मार्गात आलेलो आहोत, आपल्याला काही माहित नाही, पण आज काकाजी आहेत, आपले फकीरचंद भाऊ आहात, मानेजी आहात, कुणीकडे गेले मानकर साहेब? याच बाबाच्या हयातीच असणारे यांना सर्वच काही माहित आहे, सर्व माहित आहे. आणि काल बी बाबाच्या हयातीच असणारे, बाबा सोबत राहणारे, गांगला या गावी मानव धर्माची किताब लिहिणारे, मानव धर्माच्या किताबीचे लेखक बारूजी शेळके आले होते. ते काय म्हणत होते? तुम्ही काय शिकलं म्हणत होते, तुम्ही काय शिकले? साहेब आम्ही आताच मार्गावर आलो की आम्ही काय शिकणार? पण तुम्ही बाबाच्या हयातीत या मार्गाशी जुडले, तुम्ही काय शिकले ते तुम्ही सांगा. आम्ही अपमान सहन करत आहोत. हे माझे काकाजी, सोनकुसरे काकाजी, कितीतरी तेजवर अपमान झालाय त्यांचा, पण त्यांनी आपला अपमान सहन केला, बाबाच्या विचाराला नाही सोडलं. बाबांनी सांगितलं आहे मंडळ ही एक शक्ती आहे, व्यक्ती नाही. म्हणून सोनकुसरे काकाजीने त्या शक्तीला नाही सोडलं, पण आमच्या सरक्यानं त्या शक्तीला सोडलं. हे मला बोलावं लागलं काल. आपण या मार्गाशी केव्हा जुडलो? सर्वच केव्हा जुडलो या मार्गाशी? नाही जमलं व इकडं तिकडं, कुठंच नाही जमलं होतं दादा. नाही जमलं व इकडं तिकडं, डोका गोट्यावर फोडून. कितीतरी आपल्या आई बहिणीच्या अंगामध्ये सैतान येत होते. आलो बाबाच्या मार्गात देव गोट्याचे सोडून. जेव्हा गोट्याचे देव सोडले, बंद केले, भगवंताने साथ केव्हा दिला आपल्याला? बाबाने साथ केव्हा दिला? नाहीतर देवा देवा कोणा म्हणावे वर्म करेना गुरुकिल्ली, अरे खरा देव तो वेगळा राहिला, दगड पाण्याची गाठ पडली. आतापर्यंत आपण तिथंच होतो, पण आपल्याला एका परमेश्वराने साथ केव्हा दिला? भाव भक्तीचा संयोग करा, तमो गुण सारे मागे सारा, समाधीत होऊन या रंग वैराग्याचा. बाबा म्हणत होते, विधी अवस्थेत गेले. पुराणे जे बाबाचे हयाती Sevak होते ते सांगत की बाबा विधी अवस्थेत चालले जात होते. भाव भक्तीचा संयोग करा, तमगुण सारे मागे सारा, समाधीत होऊन या रंग वैराग्याचा. आणि जोपर्यंत तुमच्यात माझ्या वैराग्य येणार नाही तोपर्यंत आपल्याला भगवान साथ देणार नाही. मला खूप चान्स भेटते, कुठे गेला तर सर्गाला नाही पण गजरेला द्या म्हणतात, पण माझ्यामध्ये बी वैराग्य आला पाहिजे. नाही माझ्या ह्या माईक मध्ये बोलण्यात काही अर्थ नाही, काही अर्थ नाही माझ्या बोलण्यात. माझ्यात वैराग्य पाहिजे तर त्या बोलण्यात ताकद आहे, त्या बोलण्यात वैराग्य आहे, नाही का? साहेबांनी सांगितलं, भाव तिथे देव संताची वाणी आचरणा वाचून पाहिलं का काही खरंच आहे ना, खोटं कुठं आहे? पण भाव पाहिजे कसा? देह देवा पुढे लक्ष जोड्याकडे, नेत्र तेव्हाकडे, हात चोरी करी, असे भाव पाहिजेत का? नाही, ते भाव नाही. भाव असे ठेवा. भाव भक्तीचा भुकेला हरी सांगितलं आपल्या सचिव साहेबांनी, आपल्या संचालक साहेबांनी, नाही का? सुंदर उदाहरण सांगितले. पण बोलायचं कसं आहे? रामचंद्र कोले ऐका कडोली गावाचा, बैल चारण्या जंगलात गेला मुलगा सूरज नावाचा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुरखेडा तहसील कडोली गाव, रामचंद्र भाऊ कोले. पहा कसे कसे हकीकत आहे. रामचंद्र कोले ऐका कडोली गावाचा, बैल चारण्या जंगलात गेला मुलगा सूरज नावाचा. आधी गड्ड्यामध्ये दापुट पाणी, बैल टाकले पोहणी, उडी घातली दोघांना. सूरज नावाचा मुलगा डुबला जी, त्या पाण्यात डुबला. रामचंद्र भाऊ कोलेचा मुलगा पाण्यात डुबला, मरून गेला. संख्या सोबत्याने काढलं आणि उचलून त्याला घरी आणलं कडोली गावला. कडोली गावला मुलगा आणलं.
एकच मुलगा होता सूरज नावाचा, रामचंद्र भाऊ कोल्हेचा, सूरज नावाचा. आणि आई छात्याला ठोकू ठोकू रडे, मला एकच मुलगा होता, बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी, कसा घात केला रे, मला एकच मुलगा होता आणि माझे पती पण घरी नाही. खरा तू भगवान आहेस तरी माझा मुलगा मेलेला जिवंत कर, माझ्यासोबत दोन शब्द बोलला पाहिजे, नंतर तू लागणं घेऊन जा. काय आई कसे शब्द बोलली? तसाच मुलगा जिवंत झाला, आईच्या मांडीवर बसला, आईने लाडचुंब केलं, सूरज नावाला लाडचुंब केलं, रडली आणि मुलगा नंतर मेला. तर रामचंद्र भाऊ कोल्हे त्या कडोली गावात आला, कुरखेड्यावरून शेजारात आला, सांगू लागले तुझा मुलगा रामचंद्र भाऊ त्या पाण्यामध्ये डुबून मेला जी. संख्या सोबत्यानं आणलं, घरी आणल्यावर मुलगा जिता झाला, तुमच्या पत्नीच्या मांडीवर बसला, बोलला, लाल चुम्मा केलं आणि नंतर मेला. रामचंद्र भाऊ कोल्हे घरी आला, परमेश्वरा माझा मुलगा मेला होता, मग याने जिवंत काऊन केलास, आणि जिवंत केलास तर पुन्हा काऊन मारलास, याचं उत्तर दे. आणि त्यांनी लावली ज्योत. रामचंद्र भाऊ कोल्हे ना ज्योत लावली. काय म्हणते परमेश्वराला? मेलो बाबा मी तुझ्या नावावरती, सर्व देव सोडले पूजले मूर्ती. मेलो बाबा, मेलो बाबा मी तुझ्या नावावरती, सर्व देव सोडले पूजले मूर्ती. आता बाबा माझी पण परीक्षा घेऊ नको, माझा मुलगा मेला होता तर जिता काऊन केलास, आणि जिता केलास तर मारलास कोण? माझा मुलगा मला जिताच पाहिजे. पुन्हा मुलगा जिता झाला की सूरज नावाचा मुलगा आज बी त्या कुरखेडा तहसीलमध्ये कडोली गावाला जिवंत आहे. सूरज नावाचा मुलगा आज जिवंत आहे, नाही का? कसा आहे भगवान? भगवान दिसला का? सुखदेवजी आखरे पाटील गारल्याचा, कामठी गारला गाव आहे, आहे का गारला देऊ गारला गाव आहे का तेवढ्यात? सुखदेवजी आखरे पाटील गारल्याचा, त्याच्या मागे भोग होता कर्माचा. काही दिवसानं मार्गात आला सुखदेवजी पाटील सुखी झाला. अहो माणसापेक्षा तो जानवर बरा, आपण माणसं आहो ना, माणुसकी आहे का आपल्या? अरे आपल्यापेक्षा ते जानवर बरे आपल्या खुटावर बांधलेले, त्या गाई म्हशी ते बैल बरे, बकऱ्या बऱ्या का ज्या खुटावर बांधतो त्याच खुटावर राहतं. पण आम्ही ना आमच्या बाबाने ज्या खुटाले बांधला ते खुट मोडून टाकले आणि आम्ही दुसऱ्याच्या कोठ्यात चालले गेलो. नाही का? दुसऱ्याच्या कोठ्यात गेलो जी. 20 तारखेला भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला पडेगाव गावी आणि त्या कार्यक्रमाचा सूत्रधार काय म्हणते, लक्ष्मणजी मेहर, या मंडळाचे Sevak बेकूब आहेत, या मंडळाचा अध्यक्ष बेकूब आहे. मी बेकूब नाही, 45,000 Sevak माझ्या जवळ आहेत, 45,000 कुटुंबाचे Sevak माझ्या जवळ आहेत. आणि त्या ठिकाणी पहा एक व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, तो काय बोलून राहिला आपल्याला आणि आपल्या मंडळाच्या अध्यक्षाला. म्हणून माणसापेक्षा जानवर बरा, ऐकून घ्यावे हो चातुरा, काहीतरी विचार करा हो सेवका. आता तरी विचार करा, आता तरी विचार करा. सुखदेवजी आखरे पाटील गारल्याचा काय म्हणते, त्या गावात असाच प्रोग्राम होता गारल्याला. आणि जेव्हा बाबा त्या गावात आले गारल्याला आणि रेली निघाली आणि रेलीमध्ये बाबा चालत असताना सुखदेवजी पाटील आखरे काय म्हणते, त्या सुद्या बुद्या नावाच्या दोन्ही बैलाला बाबा येऊन राहिले म्हणते, बाबाला नमस्कार करा. तर त्या सुद्या बुद्या नावाच्या दोन्ही बैलांनी टोंगरे टेकून मुंडका ठेवून बाबाला प्रणाम केला. बाबाला त्या जनावरांनी ओळखलं आणि आपण माणूस असून ओळखू शकत नाही. हरडे दिवाणजी नाही, बाजीरावजी माटे, बाजीरावजी माटेची पत्नी जडली. ज्या पत्नीने दुःख दिले आपल्या पतिदेवाला, समाधान मिळणार नाही जीवन अधोगती वाया गेला. अशा कारकिर्दीमध्ये पती पत्नीचा झगडा झाला आणि पत्नी जळून गेली. पण मोक्ष प्राप्त करायचं होतं तिला, तर एका मास्तरच्या बाईच्या अंगात गेली, एका मास्तरच्या बाईच्या अंगात गेली. आणि संध्याकाळी मास्तर जेव्हा घरी आला तेव्हा काय म्हणे ते मास्तरची बायको मास्तरला काय म्हणे, मी बाजीराव माट्याची बायको हो म्हणे.
आणि मास्तर विचार करे, बायको माईने हे बाजीराव माटेची काही पासून बनली म्हणे, तिच्या अंगात आलता तो सैतान. आणि ते का म्हणे, मी बाजीराव माटेची पत्नी जरूर मेली, पण मला उद्धार झाला नाही माझ्या जीवनाचा, म्हणून मी यांच्या शरीरात सैतान रूपी घुसली आणि मला उद्धार करायचा आहे म्हणून मला बाबाकडे न्या. आणि मास्तर आपल्या पत्नीला घेऊन बाबाकडे आला तेव्हा त्या भूताने, बाबा काय म्हणे, अरे या भूताने मला ओळखलं म्हणे, पण तुम्ही Sevak बाबाचे असून मला ओळख नाही म्हणे. काय? अरे त्या जनावरांनी बाबाला ओळखलं, भूतानी बाबाला ओळखलं, पण आमचे लाखो अनेक प्रकारचे दुःख बाबाने दूर केले, पण आम्ही बाबाला नाही ओळखलं. अरे राम जन्माला त्यांनी रावणाला मारलं, कृष्ण जन्माला त्यांनी कंसाला मारलं. माझे महान त्यागी बाबा जुमदेवजी या कलियुगात जन्माले त्यांनी कोणाला मारलं? तुम्हा आम्हा सर्वांना वाचवलं, सर्वांचे दुःख दूर केले. दुखियों को है बचाया जी बाबा ने मरते मरते. 1981 पासून 1994 पर्यंत 14 वर्ष मी बी असा रामासारखा वनातच होतो. मी बी 14 वर्ष वनामध्ये होतो दादा. म्हणून मी मार्गात कशासाठी आलो हे नाही सांगितलं मी अजून कोणाला, बाय चान्स कोणाला माहित नसेल, कारण माझी पुस्तकामध्ये सर्व इतिहास लिहून आहे आणि गरीबदासच्या कॅसेटमध्ये बी आहे की चारगावच्या ज्ञानेश्वर गद्रे हा मार्गात कशासाठी आलाय. म्हणून मी जास्त करून सांगत नाही, कारण कॅसेट वाचून कुठं बी कोणाला माहित होऊन जाते. भजनाच्या किताबीमध्ये बी माझ्या दुःखाच्या आधारित भजन बनवल्या गरीबदासनं. पण मार्गामध्ये आपण ज्या दिवशी आलो त्या दिवशी आपल्याला बाबांनी वाचवलं. दुखियों को है बचाया जी बाबा ने मरते मरते, संजीवनी पिलाया जी बाबा ने मरते मरते. येथे जाऊ नका, तेथे जाऊ नका, तर कुठं जायचं? येथे जाऊ नका आणि तेथे बी जाऊ नका, तर कुठं जायचं?
94 मध्ये या मंडळाचे मार्गदर्शक गणपतरावजी टाकळीकर हे गेल्यानंतर रमेशजी खोपरीकर हे गेल्यानंतर कृष्णराव कडव एक महिन्यासाठी श्रीकृष्णजी कडव आणि त्यानंतर राजूजी मदनकर, हा वाघसाहेब, नीलकंठराव वाघसाहेब.
नीलकंठ.
तर नीलकंठराव वाघसाहेब, कृष्णरावजी कडव, रमेशजी खोपरीकर आणि गणपतजी टाकळीकर या चार मंडळाच्या अध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या पारसोनी परिसरामध्ये प्रत्येक वर्षी कमीत कमी 50 एकतेचे हवन कार्य होत होते. पण या चारही मंडळाच्या अध्यक्षांनी कधीच माझ्या परिसरात रोख दिली नाही, कधीच दिली नाही. 2016 पर्यंत हे सतत कार्य चालू राहिले आणि ज्या दिवशी माझे मार्गदर्शक मधुकर भाऊ बिसने स्वर्गवासी झाले त्या दिवस पासून हे सामूहिक एकतेचे हवन कार्य माझ्या पारसोनी ब्लॉक मधले बंद आजच्या नवयुग अध्यक्षांनी बंद केले. माझा मार्गदर्शक ऐकत नव्हता, तुले का करायचं आहे तर आमचे कार्यक्रम होतील म्हणजे होतील. मी त्यागाच्या हवनात असताना बोर्डा या गावी माझ्या जवायाच्या इथे सखारामजी ठाकूर की बाबाच्या माहितीच्या वेळेस श्रावण भाऊ मोहतुरे अख्खा चंदन त्या बोर्डा गावामधून माझ्या जवळच्या शेतातून नेला आणि त्या ठिकाणी माझे बाबा आले होते. दुःख वाटतो कधी कधी बोलताना रड येतो. अरे कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े, जाना है गंगा पार प्रभु तो केवट नाव चले. ताकत मिली किसी को उसे पहलवान कहते, धन मिला किसी को उसे धनवान कहते. पर मैं कितना खुश नसीब हूं कि मुझे मेरे बाबा जुमदेव जी मिलकर मैं इंसान बन गए. त्या ठिकाणी दादा बाबाचं म्हणणं होतं जेवण चारू नका, पण एक पाल टाका, एक पुंगा बांधा आणि एक माईक लावा आणि हा परिवार या मार्गाशी कशासाठी जुडला याचं मार्गदर्शन तिथे ऐकून घ्या, चर्चा बैठक घ्या. आज ती चर्चा बैठक बंद झाली.
माझ्या वाराणसी आईनं माझ्या आई बहिणीसाठी एक कुंकुवाचा मान राखून ठेवला, तोही हळदी कुंकू बंद केला. बाबाने सांगितलं प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवान आहे. मग बोलताना कोण बोलते तुमच्या मुखातून? सैतान का? बाबाने भगवान दावला ना, मग बोलताना इथून जो स्वर निघतो, जो श्वास निघतो, जो आवाज निघतो तो कोणाचा? तो कोणाचा आहे? दादा वेळ सांगतो बाबा,
लगेच झाली.
नाही का?
झालं 5 मिनिटं बघ.
अरे त्याआधी काल काय होते? 36 कोटी देव. 36 कोटी देव होते का?
मोजून मोजून पाहाल बरं.
या तीन युगामध्ये 36 कोटी होते का? या कलियुगात किती देव आहेत? किती कोटी आहेत या कलियुगात धान्य साहेब?
140 करोड आहे.
हा, 140 करोड देव आहेत आता या कलियुगात.
140 करोड आहेत आता. हम्म, हम्म.
आणि सतयुगामध्ये 36 कोटी होते देव, नाही का? मग आता तर जास्त आहोत आपण त्याच्यापेक्षा.
बरोबर.
हा नाही का? किती देव झालो आपण? हा?
कोट्टे म्हणायचे, करोड नाही होय ते.
हा, करोड नव्हे.
पण
ते माहीत नाही आणि ऐकण्यात.
आज उदाहरणात बोलायचं आहे. माझ्या आई बहिणी बसल्या आहात, माझे भावंडे बसले आहात, माझे वडीलधारी बसलेले आहात. बोलताना विचार करायचा आहे माईक जवळ, बोलताना खूप विचार करायचा आहे. हा माईक या मानवातच नाही ऐकत आहे, अख्ख्या गावात ऐकला जात आहे. बोलताना विचार करून बोलायचा आहे. माझ्या आई बहिणीसाठी माझ्या आईनं हळदी कुंकवाचा एक वर्ष झालाय दादा, पहिलाच चमत्कार दावला मागच्या वर्षी, नाही का? पण तेवढं पाहून तरी आम्ही सुधारलो पाहिजे ना? नाही, ते नाही जमणार. म्हणून आपल्याला एकच उपाय करायचा आहे. मार्गात आलो कशासाठी तेच पाहायचं आहे. आणि दैगाववाल्या दादानं जो सांगितला आहे ना की सून काय म्हणे सासूबाईले, की सासूबाई आता तुमची वय तर झाली ना, आता काय नसेल तडतड करता. काय म्हणे सून सासूले काय म्हणे, सासूबाई आता तुमची वय तर झाली ना, आता काय नसेल तडतड करता घर झाडासाठी भांडे घासासाठी, तुम्ही तशाच बसा. हा एक शब्द लक्षात ठेवजा, सर्वांसाठी आहे, भांडे घासासाठीच नाही, झाडझूड करासाठीच नाही, सर्वच कामासाठी तो एक शब्द मोलाचा आहे, नाही का?
बाबा गेले ना, सर्वांनाच माहित आहे ना. 3 ऑक्टोबर 1996 ला बाबा भगवंतात विलीन झाले आणि 31 जुलै 1990 ला माझी वाराणसी आई गेली. सर्वांना माहित आहे की या शब्दात ताकद कशी आहे. अरे तत्व शब्द नियम दिले बाबाने, तुम्ही वागत नाही तर मी काय करू? आणि सर्वांच्या हृदयात रावण दिसते तो राम कहासे लावू? रावणाला कोण मारल? राम. पण रामाचे विचार आमच्यात पाहिजे तर रावणाला मारून, नाहीतर रावणाला मारू शकणार नाही. रावणाला मारायचं आहे तर रामाचे कार्य करा. आणि रामाचे कार्य कसे होते? सत्य, मर्यादा, प्रेमाचे होते. आणि तेच कार्य माझ्या बाबांना शिकवले आणि तुमच्या बाबांना शिकवले. तुमचा वेगळा नाही, तुमचा माझा एकच, फक्त विचाराचा फरक आहे. मी कोणाही माणसाचा विरोध करणार नाही, कारण सर्व माझे ते माझे मला दिसते. अरे बाण मारू कोणाला? त्या गीतेत कृष्ण त्या अर्जुनाला सांगते, माझे ते माझे मला दिसते, बाण मारू कोणाला मी तुला पुसते. तेव्हा अर्जुन काय म्हणते? तुझे असतील ते ना मरतील बेगुना, बाण सोडले रोखू नको अर्जुना. नाही का? पण तसं नाही केलं भाऊ. Sevak बाबाचे तुम्ही आम्ही रण मैदानी लढतो कसे, बाबा जुमदेवजी असून या जगी महायुद्ध ओखळले कसे. पालोरा आश्रमच्या वेळेस जळत गेलतो फकीरचंद भाऊ, आम्ही जळत गेलतो. तुम्ही ना जागा घेतली वापस केली ना, आम्ही संघटना तयार केली, जळत आम्हीच गेलो. नाही
वापस नाही केली, ते जागा पाऊस आहे आणि घेतलीच नाही.
टाळे आम्हीच बोलले नाही. चंदना परी तेजी गेले कोण ते पाहिजे कोण आहेत त्या दोन्ही भटवा पाहिजे बा. चंदना परी तेजी गेले, इमान बाबांना जागवले, मानव धर्मासाठी ज्याने रक्ताचे पाणी केले. 1.25 महिन्याचा त्याग केला जी. आम्ही 41 दिवसाचा करत नाही तरी पण आमच्या हाताने चारित्रहीन होऊन जाते.
सव्वा वर्षाचा, सव्वा वर्षाचा.
आम्ही 41 दिवसाचा करतो तरी परिपूर्ण होत नाही, चारित्रहीनचे कार्य होतात. पण माझ्या बाबाने 1.25 वर्षाचा त्याग केला.
चंदन परी ते झिजले, इमान बाबांना जागवले, मानव धर्मासाठी ज्याने रक्ताचे पाणी केले. आम्ही काय केलं? मार्गामध्ये आले, बाबाचे सेवक झाले, तत्व शब्द नियमाला कसे वो भुलून गेले, एकाचे दोन तुकडे केले गा काय सांगन बाबाले, एकाचे दोन तुकडे केले गा काय सांगन बाबाले. म्हणून मार्ग बाबाचा सुंदर, जागृत आहे परमेश्वर, अन सोडून द्यावे अहंकार, न हस्त जोडी तो ज्ञानेश्वर, अजी सोडून द्यावे अहंकार, हस्त जोडी तो ज्ञानेश्वर. बाबाने आपल्याला चांगले विचार दिले. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सकाळची विनंती, संध्याकाळची प्रार्थना, हे तुम्हाला बी मानाची आहे, मला बी मानाची आहे. म्हणून प्रत्येक आपण सेवक भाऊ आहोत, वचन दिलं आहे बाबांनी, मी माझ्या कुटुंबातलं सेवकात एकता कायम ठेवीन. एकता कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. सात संस्था बाबाने दिल्या होत्या, सहा निघून गेल्या, एकच वाचली आहे आणि तिला कसं वाचवता येईल याचा प्रयत्न करा, मी बी करीन. आणि मी आतापर्यंत दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केलो, याच्यामध्ये काही चुकीचे शब्द माझ्या मुखातून निघले असतील तर भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी.